शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज आहे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस मंगळवार. आजपासून राज्यातील पावसाचा जोर भयंकर प्रमाणात वाढणार आहे. आज लगेच येत्या काही तासांमध्ये महाराष्ट्रातील तीस जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज दुपारनंतर आणि सायंकाळी संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव आणि मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. त्यासोबतच संपूर्ण कोकणपट्ट्यात देखील आजपासून पुढील तीन दिवस पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही परिसरांमध्ये मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहिले असता मध्य महाराष्ट्रात दुपारपर्यंत बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र सायंकाळी आणि रात्री यामधील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भ आणि मराठवाड्यात पाहायचे झाले तर दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असेल. मात्र मध्यरात्री विदर्भ आणि मराठवाड्यात देखील पावसाचा जोर वाढणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या परिसरामध्ये आज रात्री मध्यरात्रीला मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.